जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर काल पण मी एक रेसिपी अपलोड केलेली रवा उपमाची, जी की माझ्या रियाला खूप जास्त आवडते आणि आज पण एक अजून नवीन रेसिपी अपलोड करणार आहे. आता मँगो सीझन चालू आहे, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि रियानला आंबे इतके जास्त आवडतात ना आणि त्याचसोबत शिरा पण खूप आवडीने खातो. तर म्हटलं चला आज या दोघांचं कॉम्बिनेशन करून काहीतरी नवीन बनवूया, म्हणूनच आज मी बनवणार आहे आंब्याचा शिरा. तर बघूया रियान कसा खातो, कसा रिस्पॉन्स आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी मला एकट्या रियानसाठीच बनवायचं आहे, तर त्याच्यामुळे मी ना इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. मस्त कढई तापवून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवर ना हा रवा काही असं तूप वगैरे न टाकताच आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, फक्त एखाद मिनटं. तर हे बघा मंडळी, आपल्या रव्याला ना थोडासा लालसर कलर यायला लागलाय. आता मी इथे अर्धी वाटी रवा घेतलाय, म्हणून मी इथे अर्धी वाटी ना तूप ॲड करणार आहे. जर तुमच्या घरात तूप जास्त आवडत नसेल तर तुपाचा वापर कमी केला तरी देखील चालेल. मी इथे अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे मिश्रण देखील व्यवस्थित भाजून घेऊया चार पाच मिनिटं, मीडियम गॅसवर. आता फुल फ्लेमवर करपतो रवा. तर हे बघा, बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या रव्याला. छान असा तुपात भाजून घेतलाय मी. आता इथे मी ना अर्धी वाटी रवा अर्धी वाटी तूप घेतलंय आणि इथे मी एक कप म्हणजे आपण जितका रवा घेऊ त्याच्या दुप्पट पाणी आणि दूध मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. मीडियम फ्लेमच ठेवायची आपल्याला. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कसा रवा फुलतोय बघा ना छान एकदम, आणि कलर पण बघा किती मस्त आलाय. थांबा, हे पाणी थोडंसं आटू देऊया आणि मग बाकीचं दूध पाणी ॲड करूया आपण. हे बघा, तर चला हे पण ॲड केलंय मी. आता झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजू देऊया. आणि रियांचा आवाज बघा, त्याला कधी खाईन असं झालंय. तर तीन चार मिनिटं आपण मस्त शिजवून घेतला रवा. बघूया आता. वाव, हे बघा छान असा मऊसूत रवा झालेला आहे. आता इथे मी ना अर्धा आंबा ना असा मस्त त्याच्या आतला गरा काढून मिक्सरला बारीक करून घेतलाय, तो ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, वा काय कलर आलाय मंडळी, आणि सुगंध इतका अप्रतिम सुटलाय ना. मी पण ही रेसिपी आधी ट्राय नव्हती केली, पण म्हटलं चला बघूया काहीतरी नवीन रियांसाठी बनवूया. तर आता हे पण एक दोन मिनटं झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. तर हे बघा, बघू शकता मस्त असा आपला रवा रेडी आहे आंब्याचा शिरा. तर अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे, तर ते आटवून घेऊया थोडंसं आपण. आणि आता ह्याच्यामध्येच आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर इथे ना हा आंबा खूप जास्त गोड आहे, त्याच्यामुळे मी साखरेचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवलं आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून साखर ॲड केली तरी चालेल. तर आता हे पण थोडंसं मी बारीक गॅसवर अजून ह्याच्यामध्ये पाणी आहे ते थोडंसं आटवून घेऊया. आणि ह्याच्यात मी अर्धा चमचा ना रियानसाठी मी अशी ना काजू बदाम भाजून थोडीशी अशी पावडर करून ठेवते, म्हणजे आठ दिवस जाते त्याला, ती पण ह्याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि अजून एक मिनटं झाकण ठेवून आपण थोडंसं वाफवून घेऊया त्याला. तर चला फायनली आपला रवा रेडी आहे आणि बघू शकता किती सुंदर कलर आला आणि टेक्स्चर पण छान आहे. रियानसाठी बनवते म्हणून मी ना थोडासा पातळच केला, ह्याच्यापेक्षा घट्टही तुम्ही बनवू शकता. तर चला झालेला आहे शिरा आपला, गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे बघा मंडळी, रियान कसा बसला एकदम शिऱ्याची वाट बघत कधी होतंय असा. हे बघा आला उठून प्लेट बघून, हा खायचा खायचा बाळा, थांब दोन मिनटं. तर मंडळी मस्त आपला आंब्याचा शिरा रेडी आहे. हे बघा बघू शकता किती अप्रतिम दिसतो एकदम, आणि अगदी झटकन असा होतो मस्त, जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला आणि मुलं आवडीने खातात. तर बघूया रियान मँगो आणि शिरा तर खातो पण त्याचं कॉम्बिनेशन खातो की नाही बघूया. चला गरम आहे थोडासा, तू पण फू करून खा. नाही गरम नाही बघ, त्याला विश्वास बसत नाही, त्याला वाटतं की गरम आहे, आताच कढईतून काढून आणलाय ना, खाणारच नाही तो. एक घास खाऊन बघ. हा नाही गरम नाही, ओके खातोय, थोडासा गरम आहे म्हणून नाटकं करतोय. मी थंड करून त्याला भरवते नंतर. तर तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि कशी झालेली मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा. हे बघा चालू झालाय खायला. हे बघा मंडळी, त्याला ना स्वतःच्या हाताने खायला पाहिजे. हे बघा कसा खातोय, आणि मम्माने भरवलं तर नको ना. वाव टेस्टी आहे. चला रियानला तरी आवडला म्हणजे माझी डिश सक्सेसफुल झाली आहे. आता तो खाईल स्वतःच्या हाताने. तर चला बाय गाईज.